राज्यातील एसटी प्रवाशांसाठी आणि पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या विद्युत बस प्रकल्पाच्या अंमलबजावणीत मोठा अडथळा निर्माण झाला आहे. नियोजित वेळेत बसचा पुरवठा न करणाऱ्या कंत्राटदार कंपनीविरोधात कडक कारवाई करण्याऐवजी एसटी महामंडळाकडून वारंवार कंपनीला मुदतवाढ देण्यात येते आहे. त्यामुळे प्रवाशांना अद्यापही विद्युत बसची प्रतीक्षा करावी लागते आहे. फेब्रुवारी 2024मध्ये विद्युत बस प्रकल्पाचे लोकार्पण करण्यात आले होते. त्यानंतर एसटी महामंडळाने 5150 वातानुकूलित विद्युत बस ताफ्यात घेण्याचा निर्णय घेतला. मात्र मार्च 2024 ते जानेवारी 2025 या कालावधीत केवळ 138 9 मीटर आणि 82 12 मीटर अशा एकूण 220 बस पुरवल्या गेल्या. हे प्रमाण अत्यंत अपुरे असून कंपनीने वारंवार कराराचं उल्लंघन केलं आहे. महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबर 2023च्या करारानुसार एकूण 4000 बस पुरवणे अपेक्षित होते, परंतु वेळेत बस न आल्यामुळे एसटी महामंडळाचे कोट्यवधी रुपयांचे उत्पन्न बुडालेले असून प्रवासी खाजगी वाहतुकीकडे वळत आहेत. परिणामी महामंडळाला आर्थिक तोट्याला सामोरं जावं लागतंय. एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी हे संपूर्ण प्रकरण अत्यंत गंभीर असल्याचं सांगितलं आहे. त्यांनी स्पष्टपणे मागणी केली की या प्रकरणाची चौकशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करावी. महामंडळाने पुरवठादार कंपनीला सुमारे 25पेक्षा जास्त वेळा सूचना दिल्या, बैठका घेतल्या. शेवटचे इशारापत्र 22 मे 2025 रोजी देण्यात आले होते, ज्यात 1287 बस वेळेत पुरवण्याची अपेक्षा व्यक्त केली होती. मात्र त्यानंतर कोणतीही ठोस सुधारणा दिसून आलेली नाही. राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी उपक्रम ठरणाऱ्या या प्रकल्पाचा अंमल विलंबित होणे प्रवाशांच्या दृष्टीने आणि महामंडळाच्या अर्थकारणाच्या दृष्टीने गंभीर बाब आहे.